3.5 शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरात दरवर्षी लाखोंच्या संख्येने भाविक येत असतात. या भाविकांकडून अंबाबाई देवीला कोट्यावधींचं दान दिलं जातं. यावर्षी सुद्धा भाविकांनी अंबाबाई देवीचरणी तब्बल 12 कोटींहून अधिक रक्कम अर्पण केली आहे. रोख रकमेसोबतच वस्तू स्वरूपातही मंदिरात दान अर्पण केलं जातं. विशेष म्हणजे यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर 2024 या दोन महिन्यातच तब्बल 2 कोटींहून अधिक रक्कम भक्तांकडून अर्पण करण्यात आली आहे, अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवाडे यांनी दिली आहे. तर मंदिराचा महत्त्वाचा भाग असलेल्या गरुड मंडपाची पुनर्बांधणीही यावर्षी लवकरच पूर्ण होईल, असंही नायकवाडे यांनी सांगितलंय.
साधारण आतापर्यंत जेवढी मोजणी झाल्या त्यात आपल्याला 12 कोटीपेक्षा जास्त दान आपल्याला दानपेटीतून प्राप्त झालेलं दिसतंय. त्याचबरोबर वस्तुरूप जे दान आहे त्याचं मूल्यांकन झाल्यानंतर त्याची आपल्याला प्रत्यक्ष किंमत कळेल. अशा प्रकारे भाविकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं महालक्ष्मीच्या ह्याच्यामध्ये चरणी आपली सेवा, दानसेवा अर्पण केलेली आहे.
यंदाच्या वर्षात गरुड मंडपाचं काम पूर्ण होणार आहे का? कसं नियोजन आहे?
गरुड मंडपाचं काम हे प्रगतीपथावर आहे आणि आपल्या नियोजनाप्रमाणे नवरात्रापूर्वी व्हावी अशी आपली अपेक्षा आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.